सव्वीस जानेवारीचे औचित्य साधत आर के फाउंडेशन स्थित ओएसीस इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेज फुलंब्री येथे पंच्याहत्तरवा भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात व थाटामाटात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले नगरपंचायत फुलंब्रीचे मुख्य अधिकारी ऋषिकेश भालेराव हे होते.
यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले नगरपंचायत फुलंब्रीचे मुख्य अधिकारी ऋषिकेश भालेराव व संस्था अध्यक्ष राजेंद्रजी सी वाघ सर उपस्थित होते. येथे प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ध्वजारोहण करून राष्ट्रगीतानंतर पुढील कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. मुलांनी सांस्कृतिक कार्यक्रमामार्फत सामाजिक साकोल्याचा संदेश दिला व प्रमुख पाहुणे म्हणून यांनी खऱ्या अर्थाने प्रजेची सत्ता कशी अंमलात आली, आजच्या दिवसाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे यावर प्रकाश टाकला. प्रजेची सत्ता कशी टिकवून ठेवता येईल यावर मार्गदर्शन केले. सांस्कृतिक कार्यक्रमाचा भाग म्हणून लेझिम, नृत्य, देशभक्तीपर गीत गायन सादर करण्यात आले. यावेळी प्राचार्य श्रीमती करुणा वाय दाडे सोबत शिक्षिका स्वाती खोंजे, संघप्रिया पैठण, भाग्यश्री म्हस्के, पल्लवी पुरी, इंदू जाधव, अश्विनी जाधव, माधुरी खाडबुळे, सपना सोनवणे व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहभाग विशेष ठेवला. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.